Hey family, welcome to my new vlog. तर तुम्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता वाजलेले साडेनऊ आणि आपल्या आरवची तब्येत खूपच खराब झालेली आहे. त्याला खूप ताप आला आहे. त्याला रात्री औषध दिलं होतं तरी पण त्याचा काय ताप उतरलेला नाही आहे. रात्री थोडासा कमी झाला होता ताप, पण आता खूप जास्त झाला आहे. बघा, झोपलेला आहे तो.
Soft strums of the warm acoustic guitar blend with the gentle sound of the waves crashing against the shore.
हे औषध दिलं होतं रात्री त्याला.
Serene melody weaves
त्यामुळं काहीच काहीच सुधरत नाही आहे. त्याने कालपासून काय खाल्लं पण नाही आहे, तर रडतोय. त्याला का मी काल त्याच्या आवडीचं वस्तू पण आणली तरी पण त्याने खाल्ली नाही आहे. कालपासून उपाशीच येतो आणि त्याच्यामुळं मलाही सुद्धा आज करमत नाही आहे. आता पटकन फ्रेश होतो, आंघोळ वगैरे करतो आणि त्याला आता परत एकदा दवाखान्यात नेतो, कारण की जोपर्यंत तो व्यवस्थित होत नाही तोपर्यंत मला आता करमत नाही. त्याला पहिले आता दवाखान्यात घेऊन जातो, डॉक्टरांना सांगतो की रात्री खूपच तो गरम झाला होता, प्लीज काहीतरी तुम्ही चांगलं औषध वगैरे द्या म्हणून. तर भेटूयात आपण थोड्या वेळानं. Bye bye. तर हे फॅमिली, आता फ्रेश वगैरे झालो आहे आपण, आंघोळ वगैरे करून सगळं. आरव पण उठला होता लगेच, तर त्याला घेऊन आता आपण चाललो आहे दवाखान्यामध्ये. खूप एका रात्रीमधूनच खूप सुकून गेला तो, चेहरा एकदम त्याचा हे झाला. घे होता. तर बघूयात आता दवाखान्यामध्ये गेल्यावर डॉक्टर काय बोलतात. हो, भेटतो तुम्हाला थोड्या वेळात.
तर फॅमिली, आता आलेलो आहे आपण दवाखान्यामध्ये इथे आणि आता बघू डॉक्टर काय बोलतात आरवच्याबद्दल. आरवचा दवाखाना वगैरे झालेला आहे. आता भाजीपाला वगैरे घेणं आमचं चालू आहे, कारण की भाजीपाल्याला काय नव्हतं घरात. बस किती झाले आमचे? एकशे सत्तर. तर हे फॅमिली, आता घरी आलेलो आहे आम्ही. आरवला दवाखान्यातनं घेऊन आलो आणि त्याला ताप खूप जास्त आहे, एकशे दोन पॉईंट सात त्याला ताप आहे. तर डॉक्टरांनी औषध वगैरे दिलं. आता घरी आल्यावर त्याला औषध वगैरे पण आम्ही पाजलं आहे. आता बघू त्याची ताप कधी कमी होते. आता सध्या तर तो झोपला आहे. हाय फॅमिली, आता आरव उठलेला आहे आणि खातोय बटाटा भजी. आरू आले बापले, अ भजी खातो. फॅमिलीला हाय बोल, हाय. तो बघतोय सौरभ जोशीचा व्लॉग.
चलो भाई डन।
आता खूप सौरभ जोशीच्या व्लॉगमध्ये कॉमेडी झाली.
गाइस आज तो इतना एंजॉय कर रहे हैं, इतना एंजॉय कर रहे हैं, थक हो गया मैं तो एंजॉय करते करते।
सौरभ जोशीची जी वाईफ आहे ती नाचता नाचता धपकन खाली पडली.
यार मैं व्लॉग ही नहीं करा भाई, बिल्कुल ही व्लॉग नहीं करा।
<laughs> तुम्ही बघितलंच असेल त्याचा व्लॉग.
अब कैमरा उठाया मैंने, लेकिन मजा आया भाई, हमने डांस भी किया और अभी देखो सभी डांस कर रहे हैं, ये देखो तो मस्त डेकोरेशन, मजा तो आ रहा है।
मजा आ रहा है ना यहाँ पे?
हाँ तो मस्त।
और डांस भी हो गया हमारा बढ़िया। गिर भी गई मैं, लग भी गई मेरे भाई, बड़ी मेरे को समझ में नहीं आता, हंस रही हूँ।
अरे
सो हाय फॅमिली, आता चालू आहे कुकिंग. सध्या मी चिकन वगैरे टाकलं होतं, आता बऱ्यापैकी शिजलं आहे ते, तरी थोडासा अजून बाकी आहे. तर आज खातील आहे माझ्या हातचं चिकन. मी आज कुकिंग करतोय मी, तर तुम्ही पण करा कुकिंग, थोडा बायकोला आराम द्या जा, बरोबर ना? बायकोला थोडा आराम देत जा.
क्या कर रहा है यार तू? मतलब मजाक है क्या?
आरव खेळतोय तिकडे. ए भोंग्या, चड्डी कुठे तुझी? काय आहे?
खेळतोय तो, खेळू द्या आता त्याला. औषध वगैरे पाजलंय तर थोडं बरं वाटायला लागलंय त्याला. थोडी ताप पण त्याची कमी झालेली आहे. आणि आता आपण
कमी झालं इकडं. तू पण पुढच्या पद्धतीनं असंच कर पुढच्या टायमाला. याच्यात आहे ना, याच्यात पाणी टाकून नंतर मसाला घ्यायला लागेल मग. आता याच्यात काय तेल टाकायची गरज नाही, ऑलरेडी तेल आहे त्याच्यात. नाही तेलातच होतं आता. उडायला अंगात. राजेश तर कुठे
हम्म.
नाही?
हा, मला सापडा ना.
आवाज कमी, गॅस कमी. अहो, हे धोकर लाल बटन दाबलं होतं काय?
हो, बंदच होतो.
अरे झालंच नाही मग ते रेकॉर्ड.
का?
सांगता का हो तुम्हाला काय, मला काय माहित.
मला काय मला गेला.
आता आत्ताच जेवण आमचं वगैरे झालंय, तीन वाजून गेले आणि आत्ता जेवण झालंय. आणि आरव पण आता झोपलाय. त्याला दोन औषध दिले होते डॉक्टरांनी, पाच पाच एम एल द्यायचे म्हणून. तर औषध वगैरे दिलं आणि आता तो मस्तपैकी झोक्यात झोपलाय. आता मम्मी तर टी व्ही बघता बघताच झोपून गेली. आरव पण मस्तपैकी झोपलाय आणि मम्मी पण झोपली आहे.
आरवची मम्मी आता भांडे वगैरे घासून फ्री होऊन जाईल. तर फॅमिली, आता तुम्ही पण थोडा वेळ आराम करा. हे फॅमिली, सहा वाजून गेलेले आहेत आणि मी झोपलो होतो तर खूप वेळ झाला, कळलंच नाही की सहा वाजून गेलेत म्हणून. आताशी उठलो आहे आणि आता पटकन फ्रेश होतो, चहा वगैरे घेऊयात आपण संगती आणि आपला कंटिन्यू ब्लॉग वगैरे करूयात. हे फॅमिली, आता आपण झालेलो आहे फ्रेश आणि आता आरवला घेऊन आपण चाललो आहे दुकानामध्ये, कारण की आता त्याला जरा बरं वाटते तर बाहेर खेळत होता आणि कधीपासून मी उठल्यापासून मागेच लागला होता की चला चला चला, रडत होता सारखा. आ उ. आता चाललोय त्याला दुकानामध्ये घेऊन. आरव, काय बोलायचं फॅमिलीला? आरव, इथं अजून काम चालू आहे बघा जेसीबीचं. तुला काय घ्यायचं आरव? थैली मिळाल नसको,
चलो.
खाली बस बोलते देव.
काय करू?
तर साडेसहा झालेले आहेत आणि आता आपण आपला व्लॉग इथेच एंड करतोय. जे पण आपले सबस्क्रायबर नवे असतील त्यांनी सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबायला विसरू नका आणि आम्हाला असाच सपोर्ट राहू द्या. सध्या मलाही माहीत आहे की आपला कॅमेरा जरा लो क्वालिटीचा आहे, पण जर तुमचा आशीर्वाद असेल, असाच राहिला आमच्यावर, तर लवकरच आपण दुसरा फोन घेऊया आणि तुम्हाला एकदम क्लिअर क्वालिटीमध्ये आपले व्लॉग दिसतील. तर सपोर्ट करा. Thank you, bye.